नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. परंतु मित्रांनो, मोठी अपडेट आली आहे. आज दुपारी बारा वाजता शेतकऱ्यांना हप्ता वितरित केला जाणार होता, मात्र त्यामध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, वेळेत बदल करण्यात आला आहे आणि शासनाच्या अधिकृत पोर्टलवर हा नवीन टाइम टेबल जाहीर करण्यात आला आहे. कारण मित्रांनो, समोर आलेल्या माहितीनुसार आज पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी हप्ता वितरणाच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. इथे बघा, केंद्र शासनाने सोळाव्या हप्त्याची तारीख जाहीर केली होती, त्यावेळेस या ठिकाणी हप्ता वितरित करण्याची वेळ दुपारी बारा वाजता देण्यात आली होती. परंतु इथे आता बघा बदल करण्यात आला आहे आणि नवीन वेळ पहा, नऊ कोटी पीएम किसान लाभार्थ्यांना सोळाव्या हप्त्याचे वितरण आणि शेतकऱ्यांबरोबर चर्चा दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वेळ संध्याकाळी ठीक चार वाजता वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज संध्याकाळी चार वाजता शेतकऱ्यांना हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळेत जरी बदल केला असला तर हप्ता मात्र आजच शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.